जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्याचा उपद्रव वाढलेला आहे. बिबट्याला पकडण्यामध्ये किंवा बिबट्याचा बंदोबस्त करण्यामध्ये शासनाला अपयश येत असल्यामुळे शेतकऱ्यांचा उपद्रव किंवा शेतकऱ्यांचा उद्रेक वाढलेला आहे. आज बल्लाळवाडी या ठिकाणी सुधीर महाराज घोलप पाण्याच्या टाकीवर श- शोले स्टाईलने इथं आंदोलन करतायत. इथं वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत, अनेक राजकीय पक्षाचे लोक इथं आलेले आहेत. शेतकरी सध्या मेटाकुटीला आलेला आहे. शेवटी वास्तव आहे ती चर्चा केली पाहिजे. अ, चव्हाण साहेब, नेमक्या तुम्ही आता त्यांच्याशी बोललेत, अ, त्यांनी काय सांगितलं, प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम असा आहे की काल त्यांच्याकडं संध्याकाळी अं, बिबट्याचा अटॅक झाला एक दोन अडीचच्या सुमारास, अडीच तीन वाजता. तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की अं, लहान लहान बकरं होते त्यांच्याकडे, एक पंधरा दिवसाचे दोन तीन होते आणि एक एक महिन्याचे होते काही, अं, पंचवीस दिवसाचे होते असं. तर त्याच्यामध्ये बिबट्याने अटॅक करून आम्ही सी सी टी व्ही बघितले. अजून सी सी टी व्ही बघून त्यांचा अर्ज घेऊन आपण जे काय आहे नियमानुसार पंचनामा करून आपण देऊन टाकू लवकर मदत असं. त्यांचं म्हणणं असं होतं का दोन हजार सतरा साली त्यांचे काही अं, हे होतं ते भेटलं नाही, पण आता दोन हजार सतराची गोष्ट आहे, आपण रेकॉर्ड उचकून बघू त्याच्यात काय झालं होतं काय नाही ते बघून घेऊ, एकदा शहानिशा करून घेऊ त्याच्यात.
महाराज, डिपार्टमेंट तुमचा पंचनामा करून भरपाई द्यायला तयार आहे, तुम्ही असं आंदोलन का करता?
साहेब, डिपार्टमेंट विषयी मी कुठल्याही चुकीचं वाक्य बोलत नाही, पण तरी सांगतो, डिपार्टमेंट लोकांनी कुठल्या गोष्टी विश्वास ठेवा. दोन हजार सतराचं काय झालं? दोन वर्षापूर्वी घोडं घोडं खाल्लं होतं, त्याचं काय झालं? तुम्ही कशावरून तोंडी बोलता? तुम्ही त्याच्या विश्वास ठेवता. आम्ही तोंडी सांगितलं, आमच्या बिबट्यानी शाळे नेले, पुरावे दाखवा, पुरावे दाखवा. कुठून दाखवायचे?
सत्य म्हणतात पुरा पाहिजे.
का विश्वास ठेवायचा?
एक मिनिट एक मिनिट, ते म्हणतात पुरावे आमच्याकडे कुठली पोच नाही.
नाही, काय असतं माहिती आहे का, अं, बिबट्याचा अटॅक झाल्यानंतर आपल्याला ऑफिसला अठ्ठावीस तासाच्या आत अर्ज करावा लागतो संबंधित शेतकऱ्यांनी. मग अर्ज करताना आपण प्रत्येक वेळेस बघतो, जेव्हा जेव्हा आपल्याकडे अर्ज येतो तेव्हा दोन दोन आपण अर्ज बनवत असतो. एक अर्ज लिहित असतो आणि त्याची एक झेरॉक्स काढत असतो आणि जी झेरॉक्स असते त्याच्यावर आपण एक सही पण घेत असतो तिथली. ती सही जरी असली त्यांच्याकडे तरी काय अडचण नाही, आणि सही असू किंवा नसू प्रत्येकाचा आल्यानंतर आपण त्यांचं प्रकरण पुटअप करून देऊनच टाकतो.
रेकॉर्ड आपलं आपल्याकडे असतं, कधी आपलं रेकॉर्ड घाळ होऊ शकतं.
आणि आमचं रेकॉर्ड आमच्याकडे असतो. नाही, आमचं रेकॉर्ड
आपण शेतकऱ्याला पोच का देत नाही मग?
नाही, पोच देतो ना आम्ही, कोणती पोच देत नाही आम्ही. उलट पंचनामा बनवल्यानंतर त्याचा आपल्याला पी एम रिपोर्ट वगैरे लागत असतो, तर त्या टायमिंगला पण तो संबंधित अं, पंचनामा अं, डॉक्टरांना लागत असतो. त्या टायमिंगला पण आपण त्या पंचनाम्याची एक झेरॉक्स त्यांच्याकडे देत असतो ना. ती संबंधित
महाराज, ज्यावेळेस तुम्ही ऍडमिट झाले, दाखल झाले, अर्ज केला, त्याची पोच का नाही घेतली तुमच्या अर्जाची?
विचारा ना ते
ते म्हणतात पोच देतोय. साहेब, तुम्ही पोच देताय?
पोच देतो आम्ही कोणत्याही नियमानुसार पोच देतो आम्ही.
पोच देतायत ते.
पंचनामा करतात, सह्या करा म्हणतात.
माऊलीजी, काय आता तुम्ही इथे आलेला आहेत, आपण परवा हिवरेचं पण आंदोलन पाहिलेलं आहे, काय याच्यावर हा पर्यायी मार्ग होऊ शकतो का?
आणि पहिली गोष्ट मी आत्ताच साहेबांशी बोललो, अं, माझं त्यांना सजेशन आहे.
हो आणि साहेब, माझी विनंती आहे, लाईव्ह उदाहरण बल्लावडीला सांगतो. दोन दिवसापूर्वी ऊस तुटलाय, बिबट्याची पिल्लं तिथं सापडली.
हो, मागितलं देतो आम्ही तुम्हाला.
संध्याकाळी सर्वेला गेले तर म्हणतात दोन दिवस थांबा, माणसं नाही आमच्याकडे.
थांबा, तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे तुमच्याकडे येतो एक दोन मिनिटं.
माझं साहेबांना सजेशन हेच आहे शेतकऱ्यांनी मागू द्या किंवा नाही मागू द्या, तुम्ही पोच देत चाल.
पोच दिली पाहिजे,
परवा आमचं हिवऱ्याचं प्रकरण इतकं गाजवलं, तिथं पंचनामा केला, तिथं सामान्य माणूस नव्हता, सरपंचाची आमच्या पंचनाम्यावर सही आहे, गावचा सरपंच आहे, पाच हजार लोकवस्तीचं गाव आहे, त्याला सुद्धा पोच दिली नाही. त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी ना पोच द्यायची. हे आता साहेब सांगतात ठीक आहे चव्हाण साहेब चांगले म्हणून आम्ही त्यांचे हे करायचं, पण आमची आम्हाला पोच कुठे दिली? ते आले सगळे पंचनामा केला निघून गेले.
पोच आपण पण घेतली पाहिजे.
अहो हे झालं हो, एवढं जर आम्हाला कळत असतं तर अधिकारी झाली असती शेतकऱ्याची पोरं. तुमचे काही जबाबदारी आहे का नाही? बिबट्या आणि हल्ले हा सेन्सिटिव्ह विषय, या सेन्सिटिव्ह विषयामध्ये अनेकदा संघर्ष झालाय. कोणाचा संघर्ष झाला? बिबट्या बाजूला ठेवा, संघर्ष कोणाचा होतो? वन विभागाचे कर्मचारी आणि संबंधित जिथं हल्ला झाला त्या लोकांचा होतो. मग ज्यावेळेला अशी परिस्थिती बाकी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला वन विभागाची देखील काही जबाबदारी की आपण कागदामध्ये किंवा रेकॉर्डमध्ये क्लिअर राहिलं पाहिजे. आता ते बाबा दोन हजार सतराचं काढतंय, आता त्याच्याकडे नाही पोच, आपल्याकडून लगेच निघालं पाहिजे. हा बाबा तुमचं नाकारलंय किंवा तुमचं काय ह्या या कागदामुळे ते अडून राहिले, हे नको का आपल्याकडे का?
डिपार्टमेंटनी सांगायला पाहिजे, कळवायला पाहिजे.
नाही नाही, आत्ता समजा तो विचारतोय ना सुधीर महाराज घोलप, तर माझं म्हणणं हेच आहे साहेबांना की तुम्ही ते दोन हजार सतराच्या प्रकरणाचं काय झालं, निकाली काढले, समजा नाकारले, पुरावे नव्हते म्हणून ते रद्द केलं, नाकारलं, हे हे तरी तुम्ही सांगितलं पाहिजे ना. याचा अर्थ काय? याला दप्तर दिरंगाई म्हणावी लागेल का आपल्याकडे?
साहेब साहेब तुम्ही काय सांगला?
मला सांगा बरं
तर माऊलीजी जे म्हणतायत की जर त्यांनी जर दोन हजार सतराचं सांगतायत तर आपल्याकडे त्याचं व्हेरीफाय का होत नाही?
नाही, आपल्याकडे आहे, आपल्याकडे सगळं रेकॉर्ड असतं. आताच त्यांनी सांगितल्यानुसार मी त्याला चेक करतो. आता द- आता सध्या काय आता ऑनलाईन आलेलं आहे, पण त्याच्यापूर्वी दोन हजार सतरा सोळा साली काय ऑनलाईन नव्हतं. आपल्याकडे जेवढे जेवढे प्रकरण झाले त्याचे सगळे ऑफलाईन त्याचे झेरॉक्स असतात, ते सगळे मी एकदा बघून घेतो. प्रकरण झालं असेल तर झालंच असेल आणि नसेल झालं असेल तर का नाही झालं त्याचं एकदा बघून घेतो. कारण आता मी त्याच्यावर काही सांगता येणार नाही झालंय किंवा नाही झालं, एकदा बघून घेतो फक्त मी त्याच्यामध्ये.
भविष्य काळासाठी शेतकऱ्यांना
आणि भविष्य काळासाठी मध्ये जरी पण इथून पुढे कोणीही पण अर्ज केला आणि त्या व्यक्तीला संबंधित अख्खं डॉक्युमेंटचा सेट जरी लागे लागत असेल तरी पण आपण तो त्यांना देऊ. आणि प्रत्येकाने रिसिप्ट फक्त घेत चला. आणि जरी पण आ- घेत जरी नसले तरी पण मी माझ्या माणसाला सांगतो, जो जो येईल संबंधित त्याच्याकडून कंपल्सरी देतच चला म्हणून सांगतो.
कंपल्सरी.
साहेब, तुमच्यावरती दो ऐका ना, तुमच्यावरती दोष नाही द्यायचा.
म्हणजे म्हणजे हे झालं. आणि प्रत्येक वेळेस सांगतो, ज्या ज्या वेळेस प्रकरण बनलेलं आहे ना त्या त्या त्यावेळेस आपण दिलेलंच आहे.
हे बघा
पण इन केस जर एखाद्या व्यक्तीने त्याचे डॉक्टरचं जर पीएम रिपोर्ट असेल, स्वतःचे काही डॉक्युमेंट असेल, बँकचं डिटेल्स असेल, ते जर दिलं नसेल तर मग त्या टायमिंगला ते प्रकरण केलं नसतं. आता काय होतं, आपल्याला प्रकरण एक महिन्यात दोन महिन्यात निकाली काढावं लागतं आणि कधी कधी काढता काढता एखाद्या व्यक्तीकडे डॉक्टरचं पीएम रिपोर्ट नाही भेटत किंवा बँक डिटेल्स नाही भेटत किंवा काहीतरी जॉईंट खातं असतं, कुठेतरी अडी अडचणी असतात आणि त्याच्यामुळे येत नाही.
आमचं तेच म्हणणं आहे. हा काहीतरी
आणि मग संबंधित शेतकरी काही काही दिवसांनी कालांतराने तो सोडून देतो आणि मग सोडून दिल्यानंतर अपुरे डॉक्युमेंट असल्यामुळे तसं प्रकरण होत नाही. मग फक्त त्याच केसमध्ये झालं असेल तर फक्त होऊ शकतं, पण ज्यावेळेस आपण सगळे डॉक्युमेंट देतो त्या टायमिंगला आपलं प्रकरण हंड्रेड पर्सेंट मंजूर होतं.
आमचं म्हणणं तेच आहे की एखाद्या कागदपत्रामुळे समजा ते प्रकरण निकाली निघालं असेल किंवा ते नाकारलं असेल तर हे हे यांना कळवलं पाहिजे किंवा त्याला माहिती झाली पाहिजे.
ठीक आहे, आता मागचं झालं, आता मार्ग निघतोय ना.
आता दोन दोन गोष्टी ऐका ना, चव्हाण साहेबांना सारखा चांगला अधिकारी, आता ते उद्या बदलून गेले, याचं प्रकरण हे जे महाराज जे म्हणताय ना का सतरा सालचं माझं प्रकरण आहे, त्यावेळेला चव्हाण साहेब इथं नव्हते किंवा आता काय फॉरेस्ट गार्ड असेल तो इथं नव्हता.
नाही, अधिकारी बदलून गेला म्हणजे काय दप्तर घेऊन गेलेलं नाही.
आमचं म्हणणं तेच आहे, एक्झॅक्ट आमचं म्हणणं तेच आहे. अधिकारी जरी बदलून गेला तर ते दप्तर तिथं असतंय, नाही शेतकऱ्यांना ती माहिती मिळाली पाहिजे. त्या जे कोण संबंधित असतील त्यांना ती माहिती उपलब्ध झाली पाहिजे, अशा प्रकारचं रेकॉर्ड राहिलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
महाराज, गोट्याला झटका मशीन लावून देतात साहेब, चव्हाण साहेब, झटका मशीन, कारण
भाऊ, तर तुम्ही तुम्ही इथं आले, काय तुमची काय मागणी?
काय नाही वाणी साहेब, मागणी तीच आहे.
परत यावं नाही म्हणून दोन दिवसात चालेल ना?
आता परवा आमच्या इथं झाला हिवऱ्याला, काल वडलला झाला, आज इथं झाला, उद्या पर तिकडे होणार आहे.
ल- साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब लगेच करा.
उत्तर अधिकाऱ्यांची अशीच असणार आहेत, उत्तर अशीच आहे. आमदार साहेब येणार आहेत, ते त्यांचं बोलून जाणार आहेत, अधिकारी येणार आहेत, आपली दिशाभूल करणार आहेत. हे असं चालू राहणार आहे बिबट मुक्त.
नाही, सगळ्यांचा आहे आता तो
आणि हे ह्या मी आंदोलनाला समर्थन करतो. आता जरी तुम्ही त्यांना महाराजांना म्हणता असेल खाली या, काय खाली येऊन करणार आहे? हे असं चालू राहणार आहे. आज महाराज मी तर म्हणतो मार्ग काय आहे, मी तेच तुम्हाला म्हणतो, मार्ग काय ते तरी तुम्ही सांगा.
हा काय मार्ग नाही ना त्याला.
मी मागे म्हणलो तर आताही म्हणतो.
अहो, आमदार, खासदार, केंद्र सरकार, राज्य सरकार तिथं जाऊन बसलं पाहिजे. इथं वन खात्याचे हात कायद्याने बांधलेले आहेत, ते बिचारे काय करणार? मी त्यांची वकिली करत नाही, शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
नक्की वन वन खाता आता मी पण चव्हाण साहेबांच्या चेहऱ्यावरून सांगतो, हतबल झालेले आहेत, यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही. हे हे सामान्य स- खालचे आहेत सगळे, यांच्या हातात काहीच राहिलं नाही. आता वरत जे काय आहे ना, अं, मी तुम्ही मागाशी म्हटल्याप्रमाणे आता मंत्रालयात धाव घ्या घ्यावं लागणार आहे आपल्याला, त्याशिवाय इथं मार्ग निघताना काही आपल्याला दिसत नाही. ही अशी आंदोलनं चालूच राहणार आहे आणि मी या आंदोलनाचं समर्थन करतो. परत एकदा ते सांगतो, मी तर म्हणतो जिथे जिथे हल्ले होते ना तिथे तिथे यांच्यासारख्या तरुणांनी जाऊन आंदोलनं केलीच पाहिजेत. मी काय भडकवीत नाही, परंतु आम्ही पण त्याच्यातून गेलेलो आहे. प्रत्येक जणाला वेळ आले, वेळ आल्यावरच कळतं. मी तर म्हणतो तालुक्याच्या प्रत्येक नागरिकांनी या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे.
तुम्ही काय आंदोलनकर्त्याला आंदोलनकर्त्याला आव्हान काय कराल?
प्रश्न आहे ना वणी साहेब,
नाही, हे बघा, तुम्ही सांगितलं तसं हा काय त्याच्यावरचा मार्ग नाही.
मार्ग
आणि राजेश खूप चांगलं बोललाय की चव्हाण साहेब किंवा त्यांच्यासारखे त्यांचे कर्मचारी हतबल झालेत, याच्यावरती वरच्या पातळीवरती व्हायला पाहिजे. आता आम्ही याच्यावरती काही आपल्याकडे जे मेंढपाळ लोक आहेत ते काही तालुक्यातले ग्रामस्थ या सगळ्यांवर सगळ्यांबरोबर चर्चा करून मला असं वाटायला लागलं की आता मेंढ्या यांच्या ज्या काय आहेत मेंढपाळांच्या गाडीत भरायच्या आणि सरळ मंत्रालयावरतीच मोर्चा नेला पाहिजे, याच्याशिवाय दुसरा मार्गच नाही. हे बिचारे यांचे यांच्या पुढं कार्य मर्यादा आहे, त्यांच्यावरती पिंजरा लावायला सुद्धा अर्जच करायला लागतो.
मग आता मुंबईला जायचं, सगळी मेंढर घेऊन तिकडे जायचंय, तो महाराज तुमचं ऐकू शकतात, त्यांना खाली बोलवा, तुम्ही आव्हान तर करा, एकदा करू त्यांना कॅमेरा पुढे.
महाराज नाही ऐकत, ते काय गेले तर ऐकायला काय. हा, आव्हान केले त्यांना, येईल ते. ते सतरा सतरा तारखेचं ते खाली येऊ द्या.
साहेब, त्यांना आव्हान करा, तुम्ही एकदा खाली या.
ए महाराज आता खाली या, महाराज खाली या.
ऐकत नाही. रेकॉर्डिंग चाललंय त्याचं, होऊ दे आता थोडं करू आपण.
हो बरोबर आहे, आपल्याला बातमीपेक्षा विषय सुटला पाहिजे.
सुटेल
आम्हाला सुद्धा बातमीमध्ये इंटरेस्ट नाही.
मी काय म्हणतो माऊली साहेब, हा जो प्रश्न आहे ना, हा मनोरंजनाचा कार्यक्रम झाला तालुक्यामध्ये, पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये नाही,
नाही
काय केलं पाहिजे?
महाराष्ट्रामध्ये नाही. काय केलं पाहिजे याचं उत्तर माझ्याकडे असतं तर मी कुठेतरी मंत्री असतो.
सगळे हतबल आहेत.
प्रश्न आहे की इथं विनाकारण म्हणजे स्थानिक लोक असतील, मग त्यांच्या बळी देऊनच सरकार हा प्रश्न सोडवणार आहे का?
हा,
याच्यामध्ये कुठेतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे ना. तर यांनी पोच नाही दिली, ते प्रकरण व्यवस्थित सबमिट नाही झालं, त्यांनी फार फार त्यांना नुकसान भरपाई मिळेल, पण भविष्यातली जी हानी ती टाळा टाळण्यासाठी काय करणार?
म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवता कामा नये.
काळ सोकवता कामा नये याचा अर्थ असा आहे, पाच वर्ष झाली या गोष्टीला. स्थानिक असतील, समजा मी काय मी काय कोणाचं व्यक्तीचं नाव घेणार नाही, म्हणजे तालुका प्रतिनिधी असतील ते स्वतः काय करतात, काही इकडे घटना घडली का तो तिकडे जाणार, तो तिकडे जाणार, तो म्हणजे प्रत्येकाने कोणी असो, मला ते म्हणायचं ना माझ्याच आहेत, मी सुद्धा सरपंच आहे गावचा, माझी सुद्धा जबाबदारी आहे, जो माणूस टाकीवरती गेला त्याला खाली घेण्याचं ही माझी इथपर्यंतची जबाबदारी आहे.
स्थानिक म्हणजे जिल्हा परिषद सदस्य की आमदार खासदार,
पण भविष्यात त्याचे जे नुकसान होणार आहे ते नुकसान टाळण्यासाठी
गावचे सरपंच म्हणून त्यांना आव्हान कराल, खाली या, करा आव्हान,
तो निश्चित करू शकतो. पण आव्हान केल्यानंतर त्यांचा भविष्यातला जो प्रश्न आहे का तो तो सेकंड पार्ट आहे.
बघू ऐकतील का नाही माहिती ना.
ते खाली आल्यानंतर त्यांचं जे भविष्यातलं नुकसान आहे त्याची जबाबदारी सरपंचांनी घ्यायची
त्याला हाच मार्ग आहे का मग?
त्यांचं किंवा त्यांच्यासारखे अनेक आहेत, फक्त तेच नाही.
आणि त्याला मार्ग मग कुठला?
साहेब आता हे म्हणाले आपण सभागृहात जाऊ, विधिमंडळात जाऊ, सगळी मेंढरं घेऊन जाऊ.
मग सरपंच अहो, विधिमंडळात जाण्यासाठी इथं लोकांना शेतावरती जायची पंचायत आहे.
हा,
साहेब मग काय करायचं काय? मग मग आमदार खासदार इथं बोलवा.
विधिमंडळ इथं चारशे किलोमीटर आणि तालुका
मेन बिबट्याच्या आहे ना गाभ्याला हात घातला पाहिजे. बिबट्या एवढे हल्ले करतो का, तो वस्तीत येतो का, गोठ्यांवरती येतो का? बिबट्यांची संख्या आता माझ्यावर शूटिंग आहे साडेसात वाजताची त्या दिवशीची, चार बिबट्या आमच्या रस्त्यावर म्हणजे भैरवनाथ मंदिरापाशी का आले? तर त्यांची प्रत्येक माणसाला किंवा प्राण्याला पोटाची भूक असते. आज बिबटे एवढे वाढले साहेब का त्यांची भूकच भागत नाही. कुत्रे गावात राहिले नाही आणि मग ते खाणार काय? खायला नसल्यावर ते भरवस्तीत गोट्यावर हल्ला करणार, समाजावर हल्ला करणार, माणसांवर हल्ला करणार. तो पहिलं मी असं आव्हान करेन यांना फॉरेस्ट खात्याला की त्यांची भूक भागवण्यासाठी काहीतरी वेगळी उपाययोजना केली पाहिजे. त्यांना संकरित करून त्यांना पोटभर अन्न दिलं पाहिजे. तो पण जीव आहे, त्याला एकदा पोटाला अन्न नसलं का तो भरवस्तीत येणार म्हणजे येणार. आमच्या गावात ग्रामपंचायतीचे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता त्याच्यात तुम्हाला रेकॉर्डिंग भेटेल.
सहा सहा वाजता माझ्या गोठ्याच्या पत्र्यावर बसलेले.
माझ्याकडे साहेब आता माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे वाणी साहेब, आता रेकॉर्डिंग तुम्हाला चार बिबटे दाखवू शकतो मी.
संध्याकाळी सहा वाजता माझ्या गोठ्याच्या काय केलं पाहिजे आता मी माझी वै- वैयक्तिक सांगतो, वैयक्तिक म्हणजे उपाययोजना अशी केली की मी माझ्या गोट्याला झटका मशीन लावली.
काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे सरकारने? काय केलं पाहिजे?
सरकारने आता एवढा उपाय मला
एक उपाय सुचवा, उपाय उपाय काय उपाय?
उपाय आता लाईट दिल्या पाहिजे, दिवसा लाईट दिल्या पाहिजे. आणि या मेंढपाळांसाठी
साहेब मला वाटतं मधल्या काळामध्ये केंद्र शासनाने कुठून तरी बाहेरून ते बिबटे काय आणले होते, चिते आणले होते ना, हे बिबटे नाही ना इथून उचलून,
बिबटे उचला गुजरातला सोडा. दहा दहा नेले ना गुजरातला.
नाही इथून न्यायला काय अडचण आहे? बिबटेच नका ना ठेवू, काय करायचं नाही.
मोदी साहेबांना सल्ला.
नाही, मोदी साहेबांना द्या नाही ते आणखी अन्य कोणाला द्या, तो आमचा मुद्दा नाही, तेवढे आम्ही मोठे पण नाही.
पण तिकडे जर सरकार एवढा खर्च करत असेल तर इथं मनुष्याने तुम्ही आरोग्यावरती सरकार खर्च करत का तर जीवितहानी लोक लोकांचं होणे, आरोग्य चांगलं राहावं, लोकांना ब- जीवनमान मिळावं, बरोबर ना? आणि इथं बिबट्या दिवसाढवळा माणसांवरती हल्ले करतात, मग तुम्ही काय गप्प आहेत? समजा मीडियाच्या माध्यमातून मीडियाने हा प्रश्न उठवायला काय काहीच हरकत नाही.
साहेब, आम्ही प्रश्न घेऊनच इथं आलोय. आता याच्यावर मार्ग सांगा, मार्ग त्यांना खाली तर घ्यायला हवं.
इथं येऊन प्रश्न, तुम्ही जर प्रश्न इथं घेऊन जर आला असेल तर इथं प्रश्न हा संपणार आहे का?
साहेब, आमच्याकडनं तुम्हाला अपेक्षा काय?
तुम्ही किमान शा- शासनापर्यंत हा आवाज शासनाच्या हा गेली पाच वर्ष झाली.
साहेब, हा पोहोचवण्याचाच प्रयत्न आहे. आम्ही आमदारांशी बोलतो, माजी आमदारांशी बोलतो, माऊलींशी बोललो, अंकुश शेट्टी बोललो. शेवटी आम्हाला लिमिट आहे, आमची झेप किती आहे याची आम्हाला कल्पना आहे.
हा मग आता जर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा सारांश जर तुमच्याकडे असेल आणि ग्रामस्थ म्हणून किंवा नागरिक म्हणून आम्ही काय करायला पाहिजे तेवढं आम्ही तुम्हाला तुम्ही सांगा ना.
साहेब, त्याला एकच मार्ग आहे, त्यांना खाली बोलवलं पाहिजे, त्यांचा प्रश्न घेऊन आपण सभागृहात जाऊ.
ते ऐका ना, ऐका ना, ते खाली आल्यानंतर तालुक्याचा प्रश्न संपणार आहे का?
साहेब, मग ते वर बसून प्रश्न सुटणार आहे का?
संपणार नाही, पण ते सुरक्षित तरी राहतील तिथं.
ते सुरक्षित.
कमीत कमी कमीत कमी वरचे जे आहेत, मी मगाशी तुम्हाला सांगितलं, वारंवार आपण तेच म्हणतोय, तुम्ही म्हणता, आम्ही म्हणतो, सगळे म्हणतो, यांचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
हा,
चव्हाण साहेब आर एफ ओ आहेत, त्यांच्यासारखे इथं दोन अधिकारी आहेत. ते कायद्याच्या चाकोरीच्या, मला सांगा, भक्ष्य ठेवायला सुद्धा त्यांना स्पेंड करायला, खर्च करायला अधिकार आहेत का? नाही दिले. ही वन खात्याची जबाबदारी आहे. बघा, एखादा नॅचरल कलॅमिटीमध्ये कलेक्टरला, जिल्ह्याच्या कलेक्टरला निधी असतो, तेवढा खर्च करायचा. आज यांच्या सी सी एफ कडून यांना थोडं फ्रीडम पाहिजे. काय फ्रीडम पाहिजे? चला इथं ह्या अशा सेन्सिटिव्ह परिस्थितीमध्ये, अशा ज्या वेळेला सेन्सिटिव्ह परिस्थिती निर्माण होते, सी सी एफने यांना अधिकार दिले पाहिजे का बाबा एक पन्नास हजारापर्यंतची ती केलीच पाहिजे ना हो.
भविष्यकाळातली तरतूद. आता मार्ग काय?
यांना काय अधिकार आहे?
आता मार्ग काय?
यांचा गेल्या वर्षी आम्ही पंचनामा केला होता मेंढरांचा, आम्ही मी
आता काय त्यांना खाली बोलू
ते झाले, मागाशी बाईट घेतली.
स्वतः होतो. नाही नाही ऐका ना, तुमच्या माध्यमातून पण आम्हाला हे यांच्याकडून हे पाहिजे ना आश्वासन का जो पंचनामा होईल आता यांच्यावर मी स्वतः होतो, तर त्याची पण आम्हाला रिसिव्ह कॉपी अजिबात भेटलेली नाहीये.
यापुढे प्रत्येकाला पोच मिळेल, प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाला पोच मिळेल, प्रत्येकाला पोच मिळेल.
रिसिव्ह पावती ती पण स्टॅम्प मारून यांची सही आणि तारीख येते, पोच पोच पाहिजे. आणि आता
नाही, तोच आणि तुमचं
साहेबांनी सांगितले पोच मिळेल.
हा हा
प्रकरण सबमिट करणं आणि तिकडून वन खात्याकडून तुम्हाला भरपाई मिळणं हा मुद्दाच नाही हो.
हा मुद्दाच नाही.
नाही नाही.
आता याच्यावर दुसरं यांना
नाही बरं का साहेब, जबाबदार आहे
प्राणी मेल्यानंतर तुम्हाला भरपाई मिळणार
यांच्या आता काय करणार?
पडते, राहू दे आता.
आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय दिवसेंदिवस बिबट्याची समस्या वाढते.
माझं म्हणणं ऐका, माझं म्हणणं.
केवळ अशा प्रकारचं आंदोलन करून कायमस्वरूपी बिबट्याचा प्रश्न सुटणार नाही. लोकप्रतिनिधी, राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी यावर गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. सुधीर महाराज पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत, स्टोले शोले स्टाईलने ते आंदोलन करतायत, परंतु असं आंदोलन करून कायमस्वरूपी बिबट्याचा प्रश्न सुटेल अशी सुतराम शक्यता नाही. जोपर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकार या संदर्भामध्ये ठोस उपाययोजना करत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही, हे वास्तव आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ballalwadi.